आपण पाहत आहात NCN news TV Deglur. Narangal road रस्त्याचे काम थंड बस्त्यात. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. 2022 साली वर्क ऑर्डर होऊनही प्रलंबित असलेल्या नरंगल रोडच्या कामाला 6 महिन्यांपूर्वी सुरुवात झाली खरी, मात्र पुन्हा पाईपलाईनचे काम पूर्ण झाल्यानंतरच कामाला सुरुवात करू असे कारण पुढे करत रस्त्याचे काम थांबविण्यात आले आहे. त्यामुळे या रस्त्याचे विघ्न काही संपता संपेना अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. देगलूर शहरातील नरंगल रोड येथून जाणारा हा रस्ता पुढे हनुमान निप्परगा, सुंडगी, नरंगल, शहापूर या गावांना जोडतो. या रस्त्याच्या कामासाठी शासनाकडून अंदाजे 6 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. 2022 मध्ये वर्क ऑर्डर देण्यात येऊन सदरील काम ही 180 दिवसांत पूर्ण करण्याच्या अटीवर देण्यात आले. मात्र ठेकेदाराची मनमानी व सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचे ढिसाळ नियोजन यामुळे सदरील काम अनेक वर्षांपासून प्रलंबित राहिले होते. भागात असलेल्या नरंगल रोडवर अनेक शाळा व महाविद्यालय असल्याने शाळकरी मुलांची या रस्त्यावरून नेहमी वर्दळ असते. तसेच मुस्लिम समाजातील स्मशानभूमी ही याच भागात असल्याने मुस्लिम बांधवांना अंत्यविधीसाठी याच मार्गाने जावे लागते. मात्र गटार योजनेसाठी हा रस्ता खोदण्यात आल्याने रस्त्यावर मातीचे साम्राज्य पसरल्याने पावसाळ्याच्या दिवसांत या रस्त्यावरून चालण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. किती दिवस या खराब रस्त्याने प्रवास करावा लागणार असा सवाल उपस्थित होत आहे. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TVमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहराची अवस्था. देगलूर शहर हे तेलंगणा राज्याच्या सीमेवर असून देगलूर शहराची किती पत या ठिकाणी उन्नती आणि तरक्की होत आहे ते आपल्याला या ठिकाणी दाखवून देणार आहोत आम्ही. आपण पाहू शकता हा नरंगल रोड आहे. देगलूर शहरातील नरंगल रोड हा 2022मध्ये हा रोडचा वर्क ऑर्डर निघालेला आहे, परंतु आत्तापर्यंत या वर्क ऑर्डर निघूनसुद्धा ह्या रोडची अवस्था जशाची. मान्सून फार जवळ आलेला आहे, पावसाळा सुरुवात होण्याच्या मार्गावर आहे. आता जर पावसाला सुरुवात झाली तर या ठिकाणी तळ्याचं स्वरूप येईल आणि लहान लहान लेकरं, वयोवृद्ध आणि या बाजूला आपण पाहू शकता 2 ते 3 विद्यालयसुद्धा, शाळासुद्धा आहेत. या ठिकाणी विद्यार्थ्यांना जाण्यासाठी सुद्धा मोठी अडचण निर्माण होऊ शकते आणि पाहू शकते या ठिकाणी काट्यावरची कसरत इथल्या नागरिकांना करावं लागत आहे. आपण पाहू शकता उकरून ठेवल्यानंतर फार मोठी भयानक अवस्था लहान लहान लेकरांची या ठिकाणी दिसून येते आपल्याला.
या गटार ज्या ठिकाणी खणण्यात आलं होतं ते गटारीपासून 3 ते 4 फूट खोल हा रस्ता झालेला आहे आणि या ठिकाणी टू व्हीलर, फोर व्हीलर कशाही पद्धतीची वर्दळ करता येणार नाही. पावसाळा सुरुवात झाल्यानंतर या ठिकाणी मोठी दुर्घटना होण्याची शक्यता दिसून येते. या ठिकाणी गुत्तेदार निष्काळजीपणा करत आहे का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. गुत्तेदाराने तात्काळ या ठिकाणी कामाला सुरुवात केली पाहिजे. नरंगल रोडच्या सर्व नागरिकांची या ठिकाणी मागणी आणि त्यांची चिंताजनक अवस्था या ठिकाणी दिसून येते. कॅमेरामॅन नुमानासोबत.